नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळा खूप सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये चपाती भाजी करायचा खूप कंटाळा येतो आणि खायचा देखील खूप कंटाळा येतो. अशातच चपाती भाजी न करता पोटभर असे भरेल अशी मसाले खानदेशी खिचडी आज आपण बनवत आहे. ही खिचडी खरंच खूप छान चवीला लागते आणि झटपट तयार होते आणि कमी साहित्यात होते. चला तर वेळ न घालवता या मसाले खानदेशी खिचडीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्हाला एक छोटंसं निवेदन, तुम्हाला जर sachi 1 marathi recipe या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग या रेसिपीला आपण सुरुवात करूया. यासाठी तुम्ही या खिचडीसाठी लागणारा तांदूळ तुम्ही कोणत्याही प्रकारचा घेऊ शकता. येथे मी हा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, साधारण 1 वाटी. बरेच वेळेस खानदेशी मसाले खिचडी करत असताना तुरीची डाळ वापरली जाते, पण आज आपण तुरीची डाळ न वापरता मुगाची डाळ वापरत आहे. म्हणजे 1 वाटी तांदूळ घेतलेले आहे, त्यासाठी अर्धा वाटी मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ दोन्ही तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेऊया. यावरती बरंच केमिकल पावडरचा वापर केला जातो, यामुळे ही डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ आपण इथे डाळ आणि तांदूळ धुवून घेणार आहे. बघा, याप्रमाणे डाळ आणि तांदूळ आपले इथे स्वच्छ धुवून झालेले आहेत, पाणी इथलं काढून घेतलेलं आहे. 2 ते 3 पाण्याने मी डाळ धुतल्यानंतर हे असंच ठेवायचं आणि बाकीची पुढची कृती तयार करून घ्यायची. म्हणजेच या मसाले खिचडीसाठी लागणारं मसाला आपण तयार करून घेऊया किंवा वाटण तयार करून घेऊया. येथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 3 ते 4 आणि याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर वापरलेली आहे मी येथे 1 इंच. आता आपण याच्यामध्ये आलं देखील वापरणार आहे. आता हे सगळं मिक्सरला अगोदर आपण पेस्ट करून घेणार आहे किंवा ओबडधोबड वाटण तयार करून घेणार आहे. गॅसवरती एक मी कुकर ठेवलेला आहे. शक्यतो ही खिचडी कुकरमध्येच खूप छान चवीला लागते. पातेल्यामध्ये सुद्धा देखील तुम्ही करू शकता, पण चवीला कुकरमधलीच खिचडी खूप चवीला लागते. भात देखील खूप छान मोकळा सुटसुटीत होतो. आणि जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते या तेलामध्ये घालून घेतलेलं आहे. मी तिथे 2 टीस्पून तेल वापरलेलं आहे. हे वाटण छान तेलामध्ये परतून झाल्यानंतर आलं लसणाची पेस्ट मी ते 1 चमचा वापरलेली आहे. हे देखील आता आपण इथे परतून घेणार आहे. खानदेशी खिचडी असो किंवा मसाले भात असो, याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट थोडीशी जास्त वापरायची, मग त्यामुळे भाजी देखील खूप छान चविष्ट होते. 1 चमचा मी जिरं वापरलेले, 1 चमचा मोहरी वापरलेले आहे. मध्यम आकाराचे चिरलेले कांदे 2 वापरलेले आहेत आणि कांदा उभा कट करून घेतला आहे. तुम्ही आडवा देखील बारीक करून घेऊ शकता. कांदा छान तेलामध्ये परतून घेतल्यानंतर हिरव्या मिरच्या 2 मी उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. यामुळे दिसायला देखील खिचडीमध्ये हे छान दिसतं किंवा आपण भाताबरोबर एक घास या मिरचीचं देखील खाऊ शकतो. कढीपत्त्याची पानं 7 ते 8 घालून घेतलेले आहेत आणि छान हे मसाला परतून घेतला. याच्यामध्ये मध्यम आकाराचे टोमॅटो एक चिरून घेतला, तो देखील याच्यामध्ये घालून घेतला आहे. टोमॅटो शेवटी घालायचा, अगोदर घालायचा नाही. कांदा छान परतून घेणं खूप गरजेचं आहे.
टोमॅटो घातल्यानंतर टोमॅटो देखील हलकं झाल्यानंतर मध्यम आकाराचा बटाटा एक कट करून साल न काढता वापरलेला आहे. बऱ्याच वेळेस आपण बटाट्याची भाजी किंवा करत असतो साल काढतो, पण यावेळेस ज्यावेळेस मसाल्या भातामध्ये वापरतो त्यावेळेस साल काढून घ्यायची नाही. आणि याच्यामध्ये अंबारी मिरची पावडर 1 चमचा वापरलेली आहे. यामुळे भाजीला रंग देखील भाताला रंग देखील सुरेख येईल. आणि अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ हे सगळे साहित्य इथे मी घातलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हिंग वापरणार आहे. हिंगामुळे या खिचडीला खरंच खूप छान चव येते आणि फ्लेवर देखील छान येतो. यामुळे सगळे मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत हा संपूर्ण मसाला इथे परतून घ्यायचा. तेल सुटेपर्यंत मसाला परतून झाल्यानंतर जे तांदूळ आणि डाळ आपण पाण्यात ठेवलं होतं ते याच्यामध्ये घालून याला छान परतून घ्यायचं, म्हणजे याला छान मसाला लागला जातो. अगोदरच पाण्यामध्ये तांदूळ न टाकता याच्यामध्ये हे सगळे हलवून घ्यायचे. बघा याप्रमाणे सगळीकडनं आपण हा तांदूळ आणि टोमॅटो कांद्यामध्ये छान परतून घ्यायचं. कलर देखील खूप छान येतो. तुम्ही बघत असाल छान तेलामध्ये हे परतून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये साधारण आपण ज्या वाटीने तांदूळ डाळ घेतली होती त्याच वाटीने तीच वाटी इथे वापरायची, म्हणजे अगदी पाण्याचं प्रमाण करेक्ट होतं. भाताला देखील पाणी जास्त होत नाही, कमी होत नाही. जर तुम्ही एखाद्या ग्लासने घेतला असेल तर ग्लास देखील वापरू शकता. तर आता ते साधारण मी 3 वाटी पाणी वापरणार आहे. साधारण 1.5 वाटी आपलं साहित्य झालं होतं, म्हणजे 1 वाटी तांदूळ, अर्धी वाटी डाळ. आता वरून भरपूर कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहे आपण. यासाठी मी इथे झाकण लावून घेतलेलं आहे कुकरला. तर अशा प्रकारे ते कुकरला झाकण लावून झाल्यानंतर आपण याच्या मीडियम गॅसवरती 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तर इथे मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. कुकर देखील थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे. अगदी परफेक्ट अशी खानदेशी मसाले खिचडी चटपटीत झटपटीत तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला ही खिचडी हलवून देखील दाखवणार आहे. आणि पाणी अगदी करेक्ट पडलेलं आहे, कमी देखील झालेलं नाही किंवा जास्त देखील झालेलं नाही. मस्त सुटसुटीत मोकळी अशी ही खानदेशी मसाले खिचडी ते तयार झालेली आहे. अशा प्रकारे सगळीकडनं येथे हलवून घ्यायची एकजूट, म्हणजे वरचा मसाला देखील सगळीकडे मिक्स होतो. एका ताटामध्ये आता तुम्हाला ही खिचडी मी काढून दाखवते. इथे ताट घेतलेलं आहे. अतिशय झटपटीत आणि उन्हाळ्यामध्ये जर चपाती खायची खरंच कंटाळा आला असेल तर याच्याबरोबर मस्त असं खिचडी आणि मठ्ठा खाऊन बघा, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल. आणि अगदी कमी मोजक्या साहित्यात तयार होते. घरातल्या साहित्यापासूनच हे आपण खानदेशी खिचडी बनवतोय आणि तीही पौष्टिक.
आणि जास्त वेळ न लागता. I hope he recipe तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा इथे मी याप्रमाणे घालून घेतलेले आहे. बऱ्याच वेळेस चपाती खायचा कंटाळा आला असेल किंवा संध्याकाळी किंवा दुपारीसुद्धा तुम्ही मधल्या वेळात देखील मुलांना बनवून देऊ शकता अशी खानदेशी मसाले खिचडी, कारण आपण याच्यामध्ये डाळीचा वापर देखील केलेला आहे, त्यामुळे खिचडी अतिशय पौष्टिक तयार होते. मी तुरीच्या ऐवजी म्हणूनच मुगाची डाळ वापरलेली आहे, यामुळे ही पौष्टिकता देखील होईल. बऱ्याच जणांना मुगाची डाळ खायला सांगितली जाते किंवा तुरीच्या डाळीचं पित्त होतो, यासाठी मुगाची डाळ वापरलेली आहे. मुगाची डाळ वापरून देखील आपण अतिशय छान अशी चवीला लागणारी ही खानदेशी मसाले खिचडी करू शकतो. नक्की एकदा ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल. अशा प्रकारे याच्याबरोबर थोडीशी काकडी, थोडासा कांदा आणि उन्हाळा सुरू आहे म्हटलं की काहीतरी थंडगार असं ताक, कढी, लस्सी, मठ्ठा पाहिजेच. यासाठी मी येथे हा अगदी हॉटेलमध्ये किंवा लग्नाच्या पंक्तीत जसा मिळतो तसा सेम चवीचा मठ्ठा इथे तयार केलेला आहे. या मठ्ठ्याची रेसिपी तुम्हाला जर बघायची असेल तर आपल्या sachi 1 marathi recipe या यूट्यूब चॅनलवरती मी भरपूर याच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्या नक्की बघा. मस्त गार थंडगार असा हा मठ्ठा बघू शकता, अगदी लग्नाच्या पंक्तीत असतो तसा हा सेम चवीचा मठ्ठा इथे मी तयार केलेला आहे आणि तो नक्की ही रेसिपी बघा, नक्की आवडेल. अशा प्रकारे हे मसाले खानदेशी खिचडी इथे तयार झालेले आहे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. हा व्हिडिओ जरा जरी आवडला तर sachi 1 marathi recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्याच्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक देखील करा. पुन्हा भेटू अशा एका छानसं रेसिपीमध्ये. धन्यवाद.